30 डिसेंबर 2025 रोजी पुणे जिल्ह्यातील पोलीस प्रशिक्षण केंद्र खंडाळा येथे नवप्रविष्ट महिला पोलीस चालक प्रशिक्षण सत्र क्रमांक 39 दीक्षांत समारंभ संपन्न झाला. अथक परिश्रमातून वर्दी मिळवण्याचा उद्देश स्वप्नपूर्ती झाल्याने प्रशिक्षणार्थी महिला पोलीस व कुटुंबीय यांचा आनंद गगनात मावत नव्हता. मान्य श्री कृष्ण प्रकाश, IPS अधिकारी, अपर पोलीस महासंचालक, फोर्स वन आणि प्रशिक्षण व खास पथके, महाराष्ट्र राज्य, मुंबई हे या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी होते. यावेळी त्यांनी परेडचे निरीक्षण केले. माननीय स्पर्धाना पाटील मॅडम, प्राचार्य, पोलीस प्रशिक्षण केंद्र खंडाळा यांनी प्रशिक्षणार्थी महिला पोलीस यांना आपल्या कर्तव्याची शपथ दिली आणि त्यानंतर परेडचे संचालन झाले. आपल्या लेकीला पोलीस वर्दीमध्ये शिस्तबद्ध आणि लयबद्ध परेड करताना बघून कार्यक्रमाला उपस्थित असलेले कुटुंबीय हे भारावून गेले होते. लेकीचा अभिमान, तिचे कौतुक, स्वप्नपूर्तीचा आनंद या भावना उपस्थित असलेल्या कुटुंबियाच्या मनामध्ये दाटून आल्या होत्या.
मुंबई शहर आणि अमरावती पुणे आहेत प्राजक्ता पुंडे, पुणे शहर.
आणि निशाण टोळीतील सहभागी प्रशिक्षणार्थी आहेत रुपाली वैद्य, कोल्हापूर, दीपा गायकवाड, मुंबई शहर, रुपाली साळुंके, मुंबई शहर, साक्षी सोनवणे, मुंबई शहर, सोनाली बोरसे, मुंबई शहर, प्राची जोशी, मुंबई शहर.
प्लाटून क्रमांक 6च्या प्लाटून कमांडर आहेत जयश्री राऊत, मुंबई शहर आणि दर्शक आहेत रेणुका राठोड, पुणे शहर. प्लाटून क्रमांक 7च्या प्लाटून कमांडर आहेत कायल.
दगडाचा दणकटपणा आमच्या मनगटात आहे आणि फुलांचा कोमलपणा आमच्या हृदयात आहे. हेमंत केंडे आणि त्यांच्या 11 सहकारी. एक सूर उत्तम शिस्त. क्रमांक 4 प्लाटून मंच समोरून मार्गक्रमण करताना प्लाटून कमांडर आहे हेमलता संग्रामे, मुंबई शहर आणि दर्शक आहे प्रियांका पाटील, मुंबई शहर. अतिशय शिस्तबद्धतेने क्रमांक 5 प्लाटून मंच समोरून मार्गक्रमण करीत आहे. प्लाटून कमांडर आहेत गायत्री माने, मुंबई शहर आणि दर्शक आहेत काजल विश्वकर्मा, पुणे शहर.
लयबद्ध धीरे चाल. क्रमांक 6 त्वरित आहे प्रतीक्षा अंकुश मावळे, मुंबई शहर. आणि सेकंड इन कमांड आहे कोमल सुनील वर्तक, मुंबई शहर. प्लाटून क्रमांक 1 धाराशिव आणि दर्शक आहेत प्रभू शेख, मुंबई शहर. दर्जेदार लयबद्धतेचा समन्वय आणि सुंदर असे प्रात्यक्षिक. प्लाटून क्रमांक 3 मंच समोरून मार्गक्रमण करीत आहे. प्लाटून कमांडर आहे सोनल हनवते, पुणे शहर.
प्रशिक्षण कालावधीमध्ये घेतल्या जाणाऱ्या विविध परीक्षेमध्ये विविध विषयामध्ये प्रथम क्रमांक पटकावणाऱ्या प्रशिक्षणार्थींना मान्य श्री कृष्ण प्रकाश यांच्या हस्ते पारितोषिक वितरित करण्यात आले.
आणि
दीक्षांत समारंभ कार्यक्रम संपल्यानंतर प्रशिक्षणार्थी व त्यांचे कुटुंबीय यांच्या भेटीचा प्रसंग हा भावनिक करणार होता. प्रशिक्षण केंद्राच्या मैदानावरती चहूबाजूला अनावर झालेले आनंदाश्रू हे भावनिक क्षण चित्र दिसून येत होतं. इथपर्यंत हा प्रवास सफल झालेला यासाठी घेतलेले परिश्रम, त्यासाठी आलेले वेगवेगळी संकट, घरची परिस्थिती, याबाबतच्या परिस्थिती या प्रत्येकाच्या वेगवेगळ्या होत्या. या सर्वांमध्ये एक समान उद्देश म्हणजे महाराष्ट्र पोलीसची वर्दी मिळवणे आणि तो उद्देश आज त्यांचा सफल झाला. जीवनातील हा आठवणीतील क्षण बघायला व अनुभवायला मिळाला तो आमचे मालुंजे गावचे सुकन्या कीर्ती कमल बाबासाहेब माळी हिच्यामुळे. हिने या दीक्षांत समारंभाला उपस्थित राहण्याची संधी दिल्यामुळे सर्व प्रशिक्षणार्थी महिला पोलीस यांचे खूप खूप अभिनंदन व भावी वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.